मी महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो, तुम्हाला शब्द देतो, अजित पवारांनी हात जोडले. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून राज्यात विरोधी पक्षातील नेत्यांनी आक्रमक पवित्रा घेत आंदोलन केले. तर महाविकास आघाडीच्या नेतृत्वातील तीनही पक्षांचे वरिष्ठ नेते आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेल्या घटनास्थळी दाखल झाले. मात्र तत्पूर्वी या ठिकाणी भाजप नेते आणि खासदार नारायण राणे आणि त्यांचे पुत्र उपस्थित होते आणि त्यामुळे आदित्य ठाकरेंचा ताफा येताच राणे आणि ठाकरेंच्या समर्थकांमध्ये किल्ल्यावरच राडा झाल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे महाविकास आघाडीचे नेते आणि राणे पितापुत्र समर्थकांमध्ये मालवणमध्ये राडा सुरू असताना दुसरीकडे राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी शिवरायांचा पुतळा दुर्घटनेवरून राज्यातील तेरा कोटी जनतेची माफी मागितली आहे. ajitpawar यांनी जनसन्मान यात्रेत भाषण करताना पुतळा दुर्घटनेतील दोषींना सोडणार नाही असा इशारा दिला आहे. लातूर येथील जनसन्मान यात्रेत बोलताना ajitpawar म्हणाले, मी कधीही विरोधकांवर टीका केली नाही. आम्ही कामाची माणसं आहोत. आम्हाला पंधरा हजार कोटींचं बिल आम्ही माफ केलेलं आहे. शेतकऱ्याने आता फक्त मोटर चालू करायची आहे, मागच्या वीज बिलाचा विचार करायचा नाही, बाकी मी पाहतो, असं म्हणत ajitpawar यांनी वीज बिल माफी केल्याची माहिती दिली. तसेच आपल्या राज्याचे बजेट साडेसहा लाख कोटी रुपयांचं आहे, त्यातून आम्ही लाडक्या बहिणींसाठी वेगळे पैसे ठेवले आहेत. राज्याच्या अर्थसंकल्पात त्याची तरतूद करण्यात आली आहे. अनेक वर्षांपासून मी काम करतोय, मला माहीत आहे कसं काम करायचं ते, असं म्हणत लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्षांपर्यंत सुरू राहणार असल्याचं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
एवढ्यावर नाही, दोन तीन दिवसापूर्वी युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा, हे जरा बाजूला रे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वाऱ्यामध्ये एक पुतळा तिथं पडला. त्याच्या संदर्भामध्ये जे कोणी दोषी असतील, जे कोणी दोषी असतील त्यांच्या चौकशा केल्या जातील. आता पेपरला बातम्या येत आहेत, हे ह्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते त्यांनी केलं, ते कुणी केलं, काय केलं, त्याचा सगळा तपास लागला पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये मी राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून सांगतोय, मी ह्याबद्दल महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेची माफी मागतो की युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या सगळ्यांचं दैवत आहे आणि त्या दैवताचा पुतळा त्या पद्धतीनं असा वर्षाच्या आत ह्या पद्धतीनं ते नादुरुस्त होणं किंवा पडणं हे सगळ्यांना धक्का देणारी बाब आहे. यामध्ये जे कोणी दोषी असेल ते कोणी असू द्यात, वरिष्ठ अधिकारी असू द्यात, खालचे असू द्यात, कॉन्ट्रॅक्टर असू द्यात, तो कॉन्ट्रॅक्टरला तर काळ्या यादीमध्ये टाकला पाहिजे.
Bureau report, S B N Marathi, Latur.